टोळी फक्त पत्रिकेत छापायची, तशी फायद्याची काहीच नाही. ते आता गंमत काय झाली माहितीये का, गुतलोय आपण, गुतलोय. तू उदाहरण घ्या पटकन. आपल्या बायकोचा बाप आपला कोण? सासरा. त्याचा आणि आपला काय संबंध? काय संबंध? त्याची पोर आपली बायको आहे, तू कोण? आपल्या बायकोचा भाऊ, आपल्या बाय-, बायकोच्या बहिणीचा नवरा आपला कोण? साडू. बायकोच्या बहिणीचा नवरा साडू, त्याचा आणि आपला काय संबंध? मग बोला पटकन, तुमच्याकडे साडू नाही पैसे उसने मागितले आणि भाव नाही मागितले, कोणाला हानी आला? गुतले, गुतले ना. महिला म्हणलं पटकन उत्तर द्या. तुमचा भाऊ ना आमचा भाऊ संघ जेवायला बसला आणि तुम्ही भजी वाढायला आल्या, लबाड बोलायचं नाही. तुम्ही एक का होईना, बस जास्त कोणाला द्याल? तुमच्या भावाला. त्याच्या बापाची पेंट आहे का? त्याला नाही आम्ही. म्हणजे गुतले ना, गुतले ना माणसं. माणसं का गुतली? ज्ञानानं का अज्ञानानं? हा, आता लागला करंट. अज्ञान नाही तर आपलं, मला एक बसलेली माणसं सांगा, आपला ह्या जगताशी संबंध काय? येताना आपण एकटे होतो, जाताना आपण एकटे, आणि जेवढे आपण कर्म करणार आहे त्या कर्माचं फळ आपल्याला एकट्याला भोगायचंय ना, का कोणी वाटेकरी होणार आहे? कुटुंब कर्त्याला कॅन्सर झाला, कोण भोगील? तोच भोगणार. कुटुंब कर्त्याने इस्टेट कमावली, त्याच्यावर मारामारी होतील, तो भाग खून होतील, खून खून होतील. पण त्याच्या शरीराला दुर्धर आजार झाला तर त्यानं ते फळ एकट्यानं भोगायचं, एकट्यानं. मग ज्या बाजूला शंभर होते त्या बाजूला अख्खं जग होतं, आणि पाच ज्या बाजूला होते त्या बाजूला देव होता. मग जिथं नीती होती तिथं त्रास होता, जिथं नीती नव्हती तिथं त्रास नव्हता. हे पापी होते शंभर, यांना कोणी त्रासच दिला नाही. इकडे सज्जन होते, वनवासाला पाठवले. इकडे सज्जन होते, वनवासाला पाठवले. महाराज स्वतःची बायको डावात लावणी, लोकांनी काही केलं नाही त्यांचं, काय केलं त्यांनी? म्हणजे सज्जनाला त्रास होता, याचं उत्तर बारीक आहे का, करंट लावून दिला. पण पाच जण गुंतले होते देवात आणि शंभर गुंतले होते संसारात. तसे तुम्ही मी गुंतलोय नाही तर आपण येताना एकटे येणार आहे, जाताना एकटे जाणार आहे, आणि आपण जेवढं कमवलंय त्याचं फळ आपणच भोगणार आहे, याच्यापेक्षा दुसरं कोणी भोगणार नाही. एवढं ज्ञान आलं का माणूस बांध कोरणार नाही. काय आलं कुरडी एवढी अक्कल आलो, उप उप गेला दिस मी ती लवकर यावं म्हणून त्याच्या उद्देशी फवारितो, आणि ती मी ती सप्तेच्या पंक्तीला देतो, ती आम्ही लिंबू पिळून खातो. काला पुण्य होईल? पुण्य काला होईल मला? पुण्य होणार नाही ना. कधी ध्यानात ठेवायचं, पापानं कमवलेली इस्टेट सुखा कनील घडू नका. ज्या घरांमध्ये अति पापाचा पैसा आहे, एकच पोर झालं त्याला, पण इतकं झाड सुईच घुसानं त्याच्या, सुई मोडली दंडात डॉक्टरची. तो डॉक्टर म्हणला याच्या मापाची सुईच तयार झाली नाही, पोरच याडं झालं.
नाही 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 नाही, माना नाही तर नका मानू महाराज. इंदुरीकरचे वाक्य कधी खोटे ठरत नाही. काल नाही, आज नाही, उद्या नाही. मी फक्त माहिती एकच खोटे की मी सत्य बोलतो. आसुरी संपत्ती सुखाला कधीही कारणीभूत होऊ शकत नाही. ओवी त्याला सोळाव्या अध्यायात चोरियेचे ठाण कुणा विष झाले. ज्ञानोबाराय म्हणले कधीच घडणार नाही की पाप केलंय आणि संपत्ती कमवली आणि मग घर सुखी झालंय. सुख मिळाल पण गाडी बंगला झोप नाही ना. गोळ्या झोपायच्या, गोळ्या काहींच्या गोळ्या झोपल्या पण गडी नाही झोपला, गोळ्या झोपून गेल्या, गडी टचकून उठतो. तुम्ही पहा अति श्रीमंतवाले ना रस्त्याच्या कडेला भिकारी गोरतई, कुत्र्याची कळवण झाली तर उठा ना. बंगल्यात नुसती मांजरानं उडी मारली, उठला, उघडा बंब वापळा, संडासात बॅटरी लावून बाथरूम मध्ये बॅटरी लावून त्याची सावली पाहून नाव सरकतो, पडला ना खाली, मिळाला. नाही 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 नाही, असं घडणारच नाही. सोळाव्या अध्यायात दोन संपत्ती आहेत, एक दैवी संपत्ती आहे, एक आसुरी संपत्ती आहे. आता मला तुम्ही बसलेली माणसं उत्तर द्या, मग ज्ञानोबारायक संपत्ती नव्हती का? होती. ज्ञानोबारायक संपत्ती होती, पण चंद्र सूर्य आहे तोपर्यंत टिकली. रावणाकडे संपत्ती होती, पण रावण गेल्यावर मागच्याने लुटली तो भाग वेगळा. त्याची लंका खोल सोन्याची होती म्हणतात, मग आपण केव्हा पाहिली? आपल्याकडे दोनच अंगठे असले तर पंक्तीत वाट फिरते, भातवाट भातवाट मटकीवाट भातवाट मटकी. लोकांनी अंगठ्या पावा का मटकी पावा हेच कळत. त्याच्यात एक धोंड्याची एक मांडव परत नाही. आपण म्हणजे आकडू लोक. आपले लोक कोटीचं लग्न करतात, बायको केली का बायकोला दम देते, बैल घ्यायला पैशान. माय ती बाई ती पोरगी म्हणली माझ्या बापानं मागच्याच महिन्यात एक बैल अंडरपॅन्ट सगट घेतलाय. माझी बैल घ्यायची किती माझ्या बापानं, कारण आपल्यात लग्नात अंडरपॅन्ट घेते, त्याच्या अगोदर वापरती नाही ना. आणि बस त्याला अंडरपॅन्ट निवडाय चार पोर ना आलाय का अवलादीचे, सट्ट्यापट्टीची नको घेऊ, साधी घे साधी घे. वाक्य नाही नाही का थोडं पुढं झालं. आता करंट लागला तुम्हाला, करंट लागला म्हणजे तुम्हाला सोपं झालं, मला सोपं झालं. ज्ञान आलं पण वैराग्याशिवाय नाही. वैराग्य येईल पण ज्ञानाशिवाय नाही. आणि हे दोन्ही घडेल पण भक्तीशिवाय नाही. मग देव बोलला नामदेव महाराज, दैवी संपत्ती आहे आणि आसुरी संपत्ती आहे. कोणती संपत्ती आहे? दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती. ज्ञानोबारायाकडे संपत्ती आहे पण दैवी का आसुरी? दैवी. आणि दैवी संपत्ती असल्यामुळं चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ज्ञानेश्वरी आहे. आता उलट सांगा, ज्ञानेश्वरी आहे तोवरच चंद्र सूर्य आहे. आपल्याकडे कसं आहे, दहा वर्ष चार वर्षापूर्वी कोणालाही विचारा शेतकऱ्याला, पुरीचं लग्न करता का? हो हो हो. पोरग कसं पाहिजे? चिटकेल पाहिजे. चिटकेल म्हणजे नोकरीला. आठ महिने झाले अख्खे नोकरीवाले गावात आली, चिटकेल होते, त्यांच्या वायरी तुटल्या आणि बेल्ट गेली. आता विचारलं ना शेतकऱ्याला पोरगी कोणाला द्यायची, झोपायला का होणं जागा पाहिजे.
माणसं बदलली ना. काही माणसांनी असंच केलं, जमिनी विकल्या गेले पुन्हा मुंबईला, लॉकडाऊन मध्ये गावात आले, येडे बाबडी खाली गाडी लावायची पळी आली. बरं कोणी रामराम घाले ना, काही माझा ठेल वागायचं, पैशाची घमेंड. आणि कधी बी ध्यानात ठेवायचं, आसुरी संपत्ती घमेंड निर्माण करतेच. आसुरी संपत्ती, थोडंसं पेमेंट वाढलं, सासूरवाडी तगडी मिळाली का त्यांनी म्हाताऱ्यांना कधी रामराम घालायचा नाही, बापाला कधी तंबाखूची पुडी द्यायची नाही, आठ महिने यालाच पुडी नाही, हेच थुकेल तंबाखू वाळून खातोय म्हणतो. हो, साठ रुपये किलोचे गहू खात होती सर्विसवाली मंडळी. आठ महिन्यात राशनच्या रांगेत उभे राहिले, दोन किलो का होईना दे भाऊ, मग आता काय करू, गप्पा गप देव येतो महाराज. देवाला जर बळीच्या दारात भिकारी व्हावं लागलं तर तुम्हाला आम्हाला काय नाही येणार. साधा अभ्यास करा, देवाला सुद्धा देवाला सुद्धा तीन पाय का होईना पण भूमी मागण्यासाठी त्याच्या दारात जावं लागेल. मग देव जर विश्वाचा मालक आहे, तो जर बळीच्या दारात भीक मागायला जातो तर तुम्ही आम्ही त्यानं निर्माण केलेले सर्वसामान्य जीव आहेत, आपण का आकडावा? उलटा ऐका त्याच्यापेक्षा. सात कोटी घरं कांचनाची, सप्त कोटी घरे काशनाची आणि पुरी लंका सोन्याची. एवढा श्रीमंत रावण, ते तर सोडा, पण विश्वाचा मालक आहे राम, त्याने बायकोचं ऐकलं. तू तुम्ही साधा अभ्यास करा, सोन्याचं हरणाचं कातड कोणाला लागत होतं? सीताला. सीता कोण रामाची? केवढ्यात पडलं कातड? केवढ्यात पण तुम्ही साधा अभ्यास करा मला. आता तुमची माझी माझ्या भावाची तुमची तुमच्या भावाची, खरं सांगा कोण लावली घरात? बायकोलाच ना. बा बायकोचं जर ऐकलं नाही ना, आपली ना आपल्या भावाची गच्च धराधरी कधीच होणार नाही. भाऊ भाऊ भांडत नाही कधी, कधीच नाही भांडणार, भांडणारच नाही ना, ते रक्ताची त्यांची. पण हे मधलं पिल्लू जे आहे ना हे सोडीत आहे. गहू वाट्यानं दिलं, मग विचारा ना किती झाली, किती झाली विचारा, तुम्हाला मरू दे, विचारा विचारा, मी आहे ना पुढच्याला, पुढच्याला मी आहे, तुम्ही विचारा तर खरं. हा नुसता विचारायला गेला त्यानं गच्ची धरली त्याची. अर्थ लोपले पुरांनी नाश केला शब्द ज्ञानी. बस पहिला मुद्दा संपला. ज्ञान ज्ञानोबा वैराग्य तुकोबा भक्ती नामदेवराय. आज कीर्तनाला घेतलेला अभंग नारायणाचा अभंग सगळ्यांच्या पाठे भजनांच्या सुद्धा, पण हा अभंग मागणीपर आहे. आता इथं घोटाळा असा आहे, आज मागणीपर अभंग आहे. कीर्तनातला दुसरा पहिला मुद्दा संपला. दुसरा मुद्दा कीर्तन ऐकणाऱ्याला सूचना. आता कीर्तनाला बसल्यावर खरमरीत बसायचं. काळ ऐंशी टक्के नाही नव्याण्णव टक्के लोक कीर्तनाला बसलेल्यापैकी एकानं तोंड बांधलं नाही. फुगीर, मला कोरोना होणार नाही या घमेंडीत राहू नका, ज्याला झालं त्याला भेटा. अशी जिरती. हो, पूर्वी माणूस शिकला का माणसं म्हणायचे सच शिकला, आता माणसं म्हणताय शिकला का बाजूला सरक बाजूला सरक, नाही तर माझ्या साडेतीन लाखाला ठोकशील, सरक बाजूला.
आणि पाया पडून सांगतो महाराज, शासन काही सांगू पण ए ए बरे, पण महाराज प्रत्येक माणसानं निदान स्वतःच्या शरीरासाठी तरी काळजी घ्यावा. दुनिया मारू दे तिकडं, दुनियाशी काही घेणं नाही, पण आपण कोण सगळ्याच सोंग आणता येतं, पैशाच आणता येत नाही. इथं खोकला का साडेतीन लाख आहेत. दहा महिन्यापूर्वी आपल्याकडं दहा महिन्यापूर्वी आपल्याकडं कोणताही माणूस डॉक्टरकडे गेला, कोणताही, का डॉक्टरनं एकच दणका उठवायचा, पांढऱ्या वाढल्या तांबड्या कमी झाल्या, तांबड्या वाढल्या पांढऱ्या कमी झाल्या. मग या दहा महिन्यामध्ये पिशी गेल्या कुठं? खाजवून डोकं तुम्ही बसलेल्यापैकी कोणत्या माणसाच्या पांढऱ्या पिशी तांबड्या पिशी या दहा महिन्यात वाढल्या, त्याला म्हणा बोटवर कर, मी बिल देतो डॉक्टरचं. वाढल्या का? का बरं पिशी गेल्याच कुठं? नाही तर रोज उठून तोच दणका, वाढल्या वाढल्या टाका काढून, अरे पुन्हा कमी झाल्या भरा परत. हे गेलं कुठं महाराज? हे गेलं कुठं ऐका, या दहा महिन्यामध्ये लोकांना पिठलं भाकरच मिळाली, चपातीच मिळाली, ज्वारीची भाकर मिळाली, पण घरची आणि चांगली मिळाली. बाहेर जेवायचे लोक बंद झाले. पिठलं भाकरच खाली पण दणकून खाली, ज्वारीची भाकरच खाली पण दणकून खाली. परिणाम, शरीरामध्ये जे रक्त तयार होण्यासाठी मिनरल व्हिटॅमिन लागतात ते त्याला बाजरीतून मिळाले, ते त्याला चपातीतून मिळाले. डांबरीवरचं जेवण बंद झालं, लोक निरोगी झाले. काय मत आहे तुमचं? शुगर गेली, शुगर बीपी तर पळूनच गेला, आणि पीशी तर वारलेच, अटॅक सुद्धा येईना कोणाला, हं नाही हू नाही, नाही तर पोहे खाता खाता गेले काही चमचा तोंडात तसाच, चमचेगिरीच केली आयुष्यभर. पण आता माणसं अटॅक, हा विनोद नाही महाराज. माणसं निरोगी होण्यासाठी रक्तामध्ये जे हिमोग्लोबिन आहे ते हिमोग्लोबिन तयार व्हायला जे क्षार लागतात ते त्याला खेड्यात मिळाले. मिळाले का नाही? मिळाले, पिठल्यातच मिळाले. आता शेतकऱ्याच्या घरात तर संध्याकाळी जवळजवळ कालवा नाही नसतंय, दूधच. बरं, शेतकऱ्याच्या दुधाला साधनं लई, म्हैस आहे, नसली म्हैस तर गाई आहे, आणि काहीच नसलं तर शिळी आहे. एवढ्या सोपा प्राणी, कोणाला लहर येऊ, चहा उकळत आला का तंगड्यात तंगडं गुतवायचं. बरं, दूध यायला टाइम नाही, माग फटका पुढं दूध माग, दूध दूध कमी मिळालं का लोक शिळीची कास आणतात. जर जर कास आल्यावर दूध येत असतं तर काही नाही, शेपटाला दगड बांधला असता, आदळलं का दूध, आदळलं का दूध.
शिळी शिपीला दगड बांधायचा, पळाली का धर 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 खाली पात्याला धर. अरे अरे बाबा तसं नाहीये. आहार माना नाही तर नका मानू, गाथा आहे बरं का. युक्त आहार विहार, आहार चांगला असेल, झोप वेळेत असेल तर माणूस निरोगी होतोच. हा चला फायनल झालं, दुसरा मुद्दा संपला. आता फक्त बोलत जायचं. गायक वादक मंडपाले माईक सिटीवाले सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज चिरंजीव कृष्णा यांच्या पाठीमाग संदीप बाबासाहेब घुगे, प्रदीप भाऊसाहेब घुगे पाटील, प्रवीण घुबे यांच्या कृष्णाच्या अभिष्ट चिंतनाचा वाढदिवसाच्या कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी लहान मुलाचा, आता त्या मुलाला आपण ह्या मुलाला देवासाठी एवढंच मागू, त्याचं नावच लय भारी आहे कृष्ण. आणि कृष्णाला आठ नाव आहेत, आठ नाव आहेत कृष्णाला, आठ आठ. कृष्णा नाव कसं आहे ऐका आता. या पोराचं नाव ठेवणारे आई वडीलच हुशार आहे. हा नाही तर काय नाव आहे पंकज, काय नाव आहे, गाथ्यातही नाही, ज्ञानेश्वरीतही नाही. एका बाईच्या पोरीचं नाव तर फजिती. फजिती बाई कीर्तनाला गेली आणि ती पोरच चुकली. ती भेटन त्याला म्हणायची माझी फजिती पाहिली का? तो म्हणायचं माझी चप्पल सापडणार तर तू काय फजिती पाहिजे. एका पोरीचं नाव चांदणी, दिवसा बॅटरी लावून पाहिजे पाळली ती, इतकी स्मार्ट. एका पोरानं पाहिली तर तो म्हणला गोसाई होईन पण बायको नाही करायचं. एका बाईच्या पोरीचं नाव उषा, तिचं झालं लग्न, ती गेली नवऱ्याच्या घरी. आणि पूर्वी कीर्तनकार मुक्कामाला राहायचे, आता राहती नाही ठेवू नाही, ठेवूच नाही. कुठं सकाळी पोहे तू उलट तिकडं भाऊ वड्याला झोप, काय कर. कीर्तनकार मुक्कामाला राहिला आणि ते ते उला राहिलं आणि त्याला लुंगी बिंगी लावली आणि त्याला डोक्याखाली घ्यायला.